सत्तेमध्ये असो या नसो तरीही करतय सेवा. सत्तेमध्ये असो या नसो तरीही करतय सेवा. साऱ्या जनतेचा एकच दावा ना आमदार प्रशांत दादाच हवा. साऱ्या जनतेचा एकच दावा ना आमदार PrashantThakur हवा. साऱ्या जनतेचा एकच दावा ना आमदार प्रशांत दादा हवा. साऱ्या जनतेचा एकच.
Panvel विधानसभा मतदारसंघाचा विकास करणारे कार्यतत्पर आमदार PrashantThakur यांनी प्रचारात जोरदार आघाडी घेतली आहे. महायुतीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते हे संपूर्ण मतदारसंघ पिंजून काढत आमदार PrashantThakur यांना प्रचंड मतांनी विजयी करण्यासाठी जोरदार प्रचार करत आहेत. त्यानुसार आमदार PrashantThakur यांनी महायुतीच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांसह Panvel मतदारसंघातील विविध गावांमध्ये यावेळी प्रचार केला. ठिकठिकाणी त्यांचे माता भगिनींनी औक्षण करून स्वागत देखील केले. तसेच ज्येष्ठांनीही त्यांना विजयाचा आशीर्वाद दिला. पनवेलचा विकास करणारे आमदार PrashantThakur यांना भरघोस मतांनी विजयी करा, असं मत अरुण शेठ भगत यांनी व्यक्त केले. तसेच पनवेलचा विकास करणारे आमदार PrashantThakur यांना आपले बहुमूल्य मत देऊन विधानसभा निवडणुकीत भरघोस मतांनी विजयी करा, असं देखील अरुण भगत यांनी म्हटलंय.
अतिशय चांगल्या प्रकारची रॅली झाली. आज सकाळपासून आम्ही करंबेली, भल्याचीवाडी, येरमाल, गारमाल, खैरवाडी, उसरली, भानघर, उमरोली, वाजा, चेरवली, चेरवली वाडी अशी सर्व प्रकारची गावं करत करत आज संध्याकाळी या ठिकाणी रॅली संपली. अतिशय उत्स्फूर्त असा प्रतिसाद या रॅलीला आम्हाला मिळत आहे. आमचा मुद्दा एकच आहे, आम्ही विकासाच्या जोरावर आम्ही मतं मागतो. आम्ही काय करणार आहोत सांगत नाही. आम्ही जो केलेला आहे आणि याच्या पुढं का पुढच्या निवडणूक झाल्यानंतर करणार याच्या जीवावर आम्ही मतं मागतो. म्हणजे ही जी विकासी कामं आहेत ती BabanPatil कोण उमेदवार इकडं असला तरी ती करू शकत नाही कामं विकासाची. तुम्ही जर येताना रस्ता बघितला तर शेवटपर्यंत जा बघायला आदिवासी वाड्यांवर कॉन्क्रीटचा मोठा मोठे रस्ते सगळीकडे बनवलेले आहेत. कधी आम्ही स्वप्नातसुद्धा स्वप्नात बघितले नसतील का एवढे चांगले मोठे रस्ते या ठिकाणी होतील. तर अशा प्रकारचे रस्ते प्रशांतदादा ठाकूर यांनी बनवलेले आहेत.
यावेळी काय काय मुद्दा आहे, विकासी मुद्दा जे तुम्ही बोलता?
विकासामध्ये सर्वांना वीज मिळाली पाहिजे, पाणी मिळत आहे. जलजीवन मिशनच्या अंतर्गत बहुतेक गावांना पाणी आज मिळत आहे. तरी अजून खारघरसारख्या काही ठिकाणी थोड्या गावांना पाणी कमी पडतो. त्या पाण्याचं व्हिजन जर 6 महिने, 6 ते 8 महिन्याच्या आत आमदार प्रशांतदादांचं व्हिजन आहे की 6 ते 8 महिन्याच्या आत सर्वांना पाणी मुबलक मिळेल अशा दृष्टिकोनात त्यांचा प्रयत्न आहे. आम्ही लीडचा आकडा सांगत नाही, पण 2019ला जो आकडा आम्ही लीड पकडला होता त्याच्यापेक्षा नक्कीच जास्त आम्ही लीड घेऊ. लागला आमदार प्रशांत ठाकूर जर आमदार आपल्याला कायमस्वरूपी मिळत असेल तर आपण आमदार प्रशांत ठाकूरांचा जो जो काय निशाणी जी असेल, आता कमल निशाणी आहे, त्या कमलाच्या निशाणीच्या समोरचं बटन दाबून त्यांना जास्तीत जास्त मतं द्यावी अशा प्रकारचं आव्हान मी या निमित्तानं सर्व मतदारांना करत आहे.
Awaaz Todayसाठी पंकज बेनवंशी, Navi Mumbai.
साऱ्या जनतेचा एकच दावा ना आमदार प्रशांत दादाच हवा.